औंढा नागनाथ तालुक्यामधील जवळा बाजार येथे 65 गावांचा बाजार भरतो, परंतु शेतकऱ्यांच्या पशुधनास खरीददार नसल्याने शेतकरी संतापले. हिंगोली जिल्ह्यामधील जवळा बाजार हे हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठे बाजाराचे व्यापारपेठ असून या बाजारामध्ये जवळा बाजार परिसरामधील 65 गावाचे शेतकरी जनावरे घेऊन खरेदी विक्री यासाठी येतात. परंतु महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा लागू झाल्यापासून जवळा बाजार परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या पशुधनाची खरेदी विक्री होत नसल्याने शेतकऱ्यांनी दिली प्रतिक्रिया.
नदीला पाणी आलंय. नदीच्या पाण्यामुळे आम्ही बैल लांबून पिकअपमध्ये आणले, पण त्या पिकअपचे पैसे द्यायला सुद्धा आमच्यापाशी रुपया नाही. शेतकऱ्यांना काय करायचं आता? घरी न्यावं वापस तर चारा नाही. घरून फोन लावायले, इकले का बैल, इकले का बैल? मी आलं इकले नाही. म्हणजे काय करता, आणता का? मी आला आणत नाही. आता द्यायचा सांग काढून कोणीकडे देतो काढून? काय करता, वैरणच नाही घरी. आणि हे शेतकऱ्याला भलता तानात. आणि आता कोण बाजारात विचारायला का, बांधा आणले का, विकायला आणले का, कशाला आणले, काहीच नाही, पुसायला तयार नाही कोणी. मग आता त्या पिकअपवाल्याचे वाहनवाले नदीला फुल पाणी आमच्या, त्या पाण्यातून बैल आणाय ना, तर आता जाताना कशी न्यायची?
शासनाला काय सांगाल याबद्दल?
शासनानं काय जे आपला हे शेतकऱ्याचे जे पहिले आहे, शेतकऱ्याचा विचार करून काम करा. शेतकऱ्यापासूनच शासन आहे. शासन का स्वतःचं शासन आहे का? शेतकऱ्यानंच केलं शासन. शेतकऱ्याचे वोट घेतात आणि शेतकऱ्याला करायचे तेच करतात.
या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या पशुधनाची खरेदी विक्री झाल्यानंतर शेतकरी नवीन कसाटी, वाधी, कासरा, घंटी, घागरमाळ, केसाळ्या खरेदी करतात. परंतु पशुधनाची खरेदी विक्री होत नसल्याने शेतकरी कसाटी, वादी खरेदी करत नसल्याने विक्रेत्यावरती, कुटुंबावरती उपासमारीची वेळ आली असल्याची माहिती समोर आली आहे.
सरकारला काहीच नाही, पहिले जसं चालू होतं तसं चालू करावं. आता हे जनावर आणले होते, गाड्या धरायलेत म्हणून बजरंग दलवाले पोरं, कोणी बेपारी येणार काय नाही. आता घरी नेऊन काय करायचं या जनावरांचं? ही गाय आणली होती, ही आता पालथी गाय आहे, तर कोणी घ्यायला तयार नाही, कारण की लोक विकायलेत, गाड्या भरताना पोरं आडवे व्हायलेत, आम्हाला बी खूप परेशान आहेत, त्याच्यामुळं कोणी इथं विचारायला तयार नाही.
बाजारामध्ये काही शेतकऱ्यांनी माहिती दिली की हे शेतकऱ्यांचे सरकार आहे म्हणतात, परंतु शेतकऱ्यांच्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून आम्ही गाय, बैल, म्हैस टाळतो. आज रोजी शेतीमध्ये खत, बियाणे, फवारणी, शेतमजुरांना मजुरी तसेच शेती उत्पादनासाठी जनावरे विकून व्यवहार करावा लागतो.
आम्हाला कोणतं काम पडलं समजा, हे विकायचं असल्यावर आम्ही कोणाला द्यायचं? आमच्यापासून घ्यावं लागेल ना याला.
20च्या 10ला विकावं लागायले.
हा, 20,000ची वस्तू 10ला सुद्धा कोणी मागना. आता आम्हाला खत पाणी फवारण्या करायच्या तर कुठून करायच्या? सरकार थोडी देणार आहे आम्हाला.
आणि सरकार तर ते मालाला भाव नाही, वातावरण असं आहे.
तेच.
आणि हेच हे तर तुमचं पशुधन होता, ते याला धन म्हणू लागले.
आता मग हे पशु सांभाळायचं, इकायचं, आता त्याला घेवायलाच कोणी नाही तर कुठून काय करायचं?
गोरक्षक दलाबद्दल काय सांगणार आपण?
हा?
गाड्या
गोरक्षक दलाबद्दल सांगा.
अहो, गौरक्षकला कोण सोडणार आहे नेऊन?
पकडायले पोलीसवाले, गोरक्षकवाले,
हे कोण आहे गौरक्षक?
हा, गौरक्षकवाले कोण सांभाळायले?
गोरक्षकवाले कोण आहे? कोणता ओरिजिनल आहे, कोणता डुप्लिकेट आहे, काय समजेल तुम्हाला?
कुठून येणार आहेत ते? आणि ते कोठं सांभाळायले म्हणून ही माहिती कोणाला आहे?
100 नेऊन सोडले तर त्याच्यात किती राहिलेत मागं?
तिथूनही सगळे ते पाठी
तिथूनही लंपासच व्हायले. कोणता गौशाळावाला ठेवायला जनावर?
याच्यामध्ये आता सगळ्यात जास्त त्रास
त्रास आम्हाला शेतकऱ्याला आहे.
कुरेशी समाजाला आतापर्यंत होत होता, कारण ते खरेदी करून नेत होते तरी धरायला
प्यायला का ते खरेदी
आता त्याने बंद केलं ना.
आता त्यांनी खरेदी बंद केली. आता त्रास कोणाला? तुम्हाला.
शेतकऱ्याला त्रास आहे.
परंतु जनावरांना खरेदी विक्री झाल्यानंतर बजरंग दलाचे कार्यकर्ते गाड्या अडवून गुन्हे दाखल करीत असल्याने बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी खरेदीदारच नसल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. कुरेशी समाजाने बहिष्कार केल्याने आमचे पशुधन बजरंग दलाने खरेदी करावे, अन्यथा आम्ही हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाय, बैल, म्हैस घेऊन कुरेशी समाज शेतकरी आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली आहे. NEWS 9 ONE Marathi साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
सरकारला अशी विनंती आहे की साहेब, कुरेशी समाजावर अत्याचार व्हायला आहेत, ते गोहत्यावाले त्याला धरून सने कोंडवाड्यात न्यायले, त्यांना मारहाण करायले ते.
नाही, कुरेशी समाज इथून थांबू शकतो.
अहो, ते गोहत्या काय गावाला एंट्री द्या नाही तर मग 2000 द्या, 10,000 द्या म्हणून सने ते मारहाण करायले तर.
मग कानून कायदा हे काही विसरला.
हो, मग कानून कायदा सरकारनं त्याची दखल घ्यावा.
हा, मग याच्यामध्ये कोणाला नुकसान व्हायला?
नुकसान शेतकऱ्याची व्हाली, व्यापाऱ्याची व्हाली नुकसान.
शेतकऱ्यांना? कारण माल कोणाचा आहे? माल तर शेतकरीचाच आहे ना.
हो, माल तर शेतकऱ्याचा, कुरेशीचा नाही.
कुरेशीचा तर माल नाही.
कुरेशीचा काय दोषच नाही ना साहेब.
ते पैसे देऊन ते कंपनीला देतात, नाही तर दुसऱ्याला विकतात.
हो, कुरेशी समाजाचा काही दोष नाही या खरेदी विक्रीमध्ये.
आणि हे हजारो वर्ष.